नवी मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी एका महिलेवर मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करत तिची दगडाने ठेचून हत्या केली होती. त्यानंतर आता नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वीस वर्षीय यशश्री शिंदे नावाची तरुणी दोन दिवसांपूर्वी बेपत्ता झाली होती. उरण शहरातील एन I स्कूलजवळ राहणाऱ्या यशस्वीचा मृतदेह आज कोटनाका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला तेव्हा तिच्या शरीराची विटंबना केल्याचं लक्षात आलं. चेहरा, शरीर आणि गुप्तांगांवर जखमा आढळून आल्या. ही बातमी उरण शहरात पसरल्यानंतर आता नवी मुंबई आणि उरणमधील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरला आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. उरणमधील यशश्री शिंदे या वीस वर्षीय तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आरोपीने तिचे अवयव कापले, चेहऱ्याचा चेंदामेंदा केला. थरारक म्हणजे पनवेल रेल्वे स्टेशनच्या जवळ एका झुडुपात तिचा मृतदेह पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. यशश्री एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशश्री पनवेल स्टेशनकडे गेली व सायंकाळी साधारण साडेचार नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशश्री कोणालाच दिसली नाही. पंचवीस जुलै रोजी यशश्री बेपत्ता झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड्स तपासण्यात आले. त्यातून अनेक साऱ्या धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये उरणमधील यशश्री आणि त्यांच्या कुटुंबियांनी आरोपी विरोधात पॉक्सो ऍक्ट अंतर्गत एफ आय आर दाखल केली होती. दोन हजार एकोणीस मध्ये तरुणी अल्पवयीन होती. ती चौदा ते पंधरा वर्षांची होती. या प्रकरणात दाऊद शेख याला तुरुंगाची हवा खावी लागली होती. त्यानंतर बराच काळ तो तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. तपास करणाऱ्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सी डी आर मधून मिळालेल्या एका नंबरवर यशश्री बराच काळ बोलत असल्याचं दिसून आलं. या नंबरवरून यशस्वीला कॉल येत आणि जातही होते. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. आणि अशात बेपत्ता झालेल्या यशस्वीच्या तपासात पोलिसांनी दाऊदचा शोध सुरू केला. तरुणी बेपत्ता झाल्यापासून दाऊदचा फोनही बंदच होता. यशश्री ही दाऊद जवळ असेल असा पोलिसांना संशय होता. पोलीस तिचा शोध घेतील त्यापूर्वीच तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यशस्वी ज्या अवस्थेत सापडली ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. यशस्वीच्या प्रायव्हेट पार्ट्सवर अनेक वार करण्यात आले होते. तिच्या छातीवरही अनेक ठिकाणी खुणा होत्या. सर्वात वाईट अवस्था तर तिच्या चेहऱ्याची झाली होती. अक्षरशः दगडाने ठेचून तिच्या चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला होता. याशिवाय तिच्या प्रायव्हेट पार्टवरही अनेक खुणा होत्या. त्यामुळे हत्येपूर्वी यशस्वीवर बलात्कार करण्यात आला होता अशी शक्यता व्यक्त केली जाते. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर याबाबत खुलासा होऊ शकेल. यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे ज्या दाऊदला यशश्री आणि तिच्या कुटुंबियांनी तुरुंगात पाठवलं होतं त्याच्यासोबत यशश्री संपर्क का ठेवत होती असा सवाल उपस्थित केला जातोय. एवढंच नव्हे, तर यशश्री तासन तास त्याच्याशी फोनवर बोलत होती. यानंतर अजून एक सवाल उपस्थित होतो की प्रेम होतं तर मग इतकी क्रूरता कुठून आली? दाऊदच्या मनात यशश्रीबद्दल राग आणि चीड होती. त्याला यशश्रीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं होतं. यासाठी गेल्या पाच वर्षांपासून तो याचं प्लॅनिंग करीत होता असा पोलिसांचा अंदाज आहे. तुरुंगातून सुटल्यानंतर त्याने पुन्हा यशश्रीशी बोलणं सुरू केलं. आपण केलेल्या कृत्याची माफी मागितली व तिच्याशी मैत्री केली आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. दाऊदनेच यशश्रीची हत्या केल्याचा तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे. तरी पोलीस या प्रकरणात अधिक तपास करीत आहेत. तर दुसरीकडे या घटनेमुळे उरणकरांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. यशश्री शिंदे या तरुणीची हत्या झाल्याचं सव्वीस जुलै रोजी रात्री उघडकीस आलं. त्यानंतर तरुणीचे नातेवाईक व जनतेमध्ये आक्रोश व्यक्त केला जातोय. उरण बाजारपेठ बंद केल्यावर संध्याकाळी उशिरा सदर तरुणीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर उरणमध्ये मोठ्या प्रमाणात समस्त उरणकरांकडून निषेध मोर्चांचं आयोजन केलं गेलं. उरणमधील यशश्री शिंदेच्या हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांकडून उरणमध्ये निदर्शनं नोंदवण्यात आली आहेत.